दरवर्षीप्रमाणे बारा फेब्रुवारी यंदाच्या वर्षी देखील वसई विरारकरांसाठी आनंदाचा आणि उत्साहाचा ठरला. बारा फेब्रुवारीच्या दिवशी ओम श्री साईधाम ट्रस्टचा वर्धापन दिन. या दिवसांची वसई विरारकर आतुरतेने वाट पाहत असतात. साईंच्या चरणाशी येतात, भक्तिभावाने त्यांची पूजा अर्चना करतात आणि भव्य भंडाऱ्याचा लाभ घेतात. गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे. यंदाच्या वर्षी ओम श्री साईधाम ट्रस्टचा सदतीसवावा हा वर्धापन दिन पार पडला. या ठिकाणी मोठमोठ्या मान्यवरांनी देखील आपली उपस्थिती राबवली होती. अभिनेता गोविंदा, याचबरोबर मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी, तसंच सर्व आमदार आणि खासदार यांनी देखील या ठिकाणी उपस्थिती राबवली होती. इतर सिने कलाकारही या ठिकाणी उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील इथे पुणेरी ढोलचं वादन, याचबरोबर पालखी नाचवणं, तसंच लेझिम आणि विविध सांस्कृतिक कला या ठिकाणी सादर करण्यात आल्या. सकाळची आरती ही मोठ्या प्रमाणात झाली. त्यानंतर भक्तांची गर्दी जी आहे ती साईंच्या चरणाशी येऊ लागली. साईंचं दर्शन घेणं, मनोभावे भक्ती करणं आणि त्यांची इच्छापूर्ती करणारे साई नेहमीच त्यांच्या पाठीशी उभे आहेत, हा समाधान नागरिकांना पुरेसा आहे. यंदाच्या वर्षी मागच्या वर्षीपेक्षा जास्त गर्दी होती. दरवर्षी मोठ्या प्रमाणात लोक वाढत चाललेली आहेत. इतकंच नाही तर यंदाच्या वर्षी अभिनेता गोविंदा आल्यानंतर नागरिकांनी भरघोस अशी गर्दी केली. तर या गर्दी मध्ये मोठ्या प्रमाणात गोविंदासाठी आणि साईंसाठी नागरिकांचं प्रेम पाहायला मिळालं. याचबरोबर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अभिनेता उपस्थित राहिले, त्यांनी सर्वांनी आशीर्वाद घेतले. जाणून घेऊया यावर अभिनेत्रींचं काय म्हणणं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेल्या बहुजन विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचं देखील काय म्हणणं आहे.
पंचमने फोन कर, पंचमने, पंचम पंचम.
कसं वाटतंय, काय सांगाल, Virar मध्ये येऊन कसं वाटतंय?
लई भारी वाटतंय आणि अ, खूपच उत्साहाचा आणि भरपूर प्रतिसाद आहे.
वातावरण आहे, काय सांगाल?
अर्थात भाई आणि आप्पांचं काम इतकं तगडं आहे, इतकं मोठं आहे, त्यामुळे अ, त्यांच्या सगळ्याच कार्यक्रमांना, सगळ्याच प्रोजेक्ट्सना असाच तगडा रिस्पॉन्स मिळतो. आणि कधीपासून मला ऍक्च्युली या भंडाऱ्याला यायचं होतं, कधीपासून आमचं राहिलं होतं आणि यावर्षी ते जुळून यायचं मला फारच आनंद आहे.
पुन्हा कधी Virar मध्ये यायचा चान्स भेटला तर काय सांगाल?
पुन्हा कधी
Virar मध्ये यायचा चान्स भेटला किंवा अशा कुठं
नक्की येईल. मला Virar खूप आवडतं. It is all green, food culture खूप भारी आहे, मला खूप आवडतं. मी शूट केलं इथे पंधरा दिवस आणि मग आमचा पाय निघवत नव्हता तेव्हा, त्यामुळे मला परत परत इथे यायला खूप आवडेल.
ओम श्री साईधाम मंदिर ट्रस्ट Virar आयोजित हा जो कार्यक्रम आहे ह्याच्यामध्ये गेले सदोतीस वर्ष साईबाबा मंदिराची जी प्राण प्रतिष्ठापना झालेली आहे बारा फेब्रुवारी एकोणीसशे सत्याऐंशी साली, त्याच्यात दरवर्षी सालाबादप्रमाणे काहीतरी नाविन्यपूर्ण कार्यक्रम केला जातो. यावर्षी नीम करोली बाबा यांच्या मूर्तीची स्थापना झाली आहे, श्रीराम मूर्तीची स्थापना झालेली आहे. सालाबादप्रमाणे भंडारा आहे आणि भाविक या भंडाऱ्याचा लाभ घेत आहेत. स्वतः माननीय लोकनेते श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील, युवा आमदार क्षितिज ठाकूर व संपूर्ण परिवार इथे जातीने उपस्थित राहून दिल्या जाणाऱ्या भंडाऱ्याच्या बाबतीत किंबहुना नागरिकांना व्यवस्था कशी चांगली मिळाली पाहिजे त्या बाबतीत दक्षतेने लक्ष देत आहेत. स्वतः वसई Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार साहेब तसेच विविध पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, विविध डेप्युटी म्युनिसिपल कमिशनर्स यांनी इथे येऊन दर्शन घेतलेलं आहे, भंडाऱ्याचा लाभ घेतलेला आहे. मराठी सिने जगतातील सेलिब्रिटीजनी इथे येऊन भंडारा आणि दर्शनाचा लाभ घेतला आणि सालाबादप्रमाणे येथे वसई Virar वासियांची जी श्रद्धा आहे ती वाढत चाललेली आहे आणि त्यांच्या तुम्ही गर्दीचा जो महापूर इथे आलेला आहे तो बघू शकता. तसेच सकाळपासून संध्याकाळपर्यंत जो भंडारा चालू आहे त्या भंडाऱ्याचा लाभ भाविक भक्तगण चांगल्या पद्धतीने घेत आहे.